सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील अनेक वर्ष रखडलेली कामं मार्गी लागली आहेत. युवा रक्तदाता संघटना आणि सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून यासाठी यशस्वी पाठपुरावा करण्यात आला होता. यातील जुन्या आणि नव्या इमारतीमधील स्वच्छतागृह आणि जीर्ण झालेले ड्रेनेज दुरुस्तीचं काम पूर्णत्वास आलंय. यासाठी रुग्णालय प्रशासनाकडून लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि दोन्ही संस्थांचे आभार व्यक्त केले जात आहेत. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या ब्रिटिशकालीन इमारतीमधील स्वच्छतागृह आणि ड्रेनेजची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली होती. त्यांची दुरुस्ती करण्यासाठी 7 लाख रुपयांच्या निधीची आवश्यकता होती. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आणि उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंदाजित खर्चासह जिल्हा नियोजन अधिकारी बुधावले यांच्याकडे मागणीपत्र सादर केलं होतं. बरीच वर्ष हा प्रश्न रखडला होता. यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचंही लक्ष वेधलं होतं. अखेर युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी आणि सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शासन दरबारी आग्रही पाठपुरावा करण्यात आला. यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी रुग्णालयाचं काम पावसाळ्यापूर्वी तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांना हे काम त्वरित हाती घेण्याचे आदेश दिले. यामुळे स्वच्छतागृहांच्या दुरुस्तीसाठी तात्काळ निधी मंजूर झाला. पहिल्या टप्प्यात स्वच्छतागृह आणि ड्रेनेज दुरुस्तीचं काम पूर्ण झालंय. याची देखरेख करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार रुग्ण कल्याण समितीचे सदस्य तथा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, मेहर पडते, ॲडव्होकेट प्रथमेश प्रभू, प्रसाद गवळी, लक्ष्मण कदम उपस्थित होते. पालकमंत्री नितेश राणे यांनी तातडीनं निधीला मंजुरी दिली होती. यासाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांचे आभार व्यक्त केले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.